नमस्कार, मी आरती सावंत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे मालवणी पद्धतीचं चिकन रस्सा. त्यासाठी मी अर्धा किलो चिकन धुतलेले आहेत, स्वच्छ धुतलेले आहेत. वाटपाची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे माझ्या अन्नपूर्णा चॅनलवर, तुम्ही नक्की बघा. तेल फोडणीसाठी, आलं लसूणची ठेचा मी वाटपामध्ये पण घातलेला आहे, पण चिकनला आलं लसूण जास्त लागतं. मालवणी मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, लिंबू, तमालपत्र, फोडणीसाठी कांदा आणि कोथिंबीर. अर्धा किलो चिकनमध्ये मी एका वाडग्यामध्ये घेतलेला आहे. हे लिंबू मी पिळत आहे. अर्धा लिंबू लागणार. त्यात अर्धा मसाला मी मॅग्नेटमध्ये घालत आहे या चिकनमध्ये. अर्धा लाल तिखट, हळद आणि मीठ. हे छानपैकी मॅग्नेट करा आणि आलं लसूण जे ठेचलेलं आहे ते घाला आणि छानपैकी मिक्स करा. हे बघा, छानपैकी मॅग्नेट केलेलं आहे. हे 15 मिनटं ठेवा मॅग्नेट करायला. एका कुकरमध्ये कुकर गरम करत ठेवलेला, त्यात तेल घाला. तेल तापू दे. तेल गरम झालेले आहे, त्यात कांदा घाला आणि भाजा. तमालपत्र छानपैकी मिक्स करा. थोडासा लालसर होऊ दे. त्यात मॅग्नेट केलेले चिकन घाला सावकाश आणि छानपैकी मिक्स करा.
आणि पाणी घाला, गरजेनुसार पाणी घाला आणि कुकरच्या 6-7 शिट्या करा. चांगलं मिक्स करा. कुकरचं झाकण लावून गॅस फास्ट करा आणि 6-7 शिट्या करा. कढई तापत ठेवलेली होती, तेल घाला. आधी तेल आपण चिकन शिजवताना घातलेलं, थोडंसं तेल घाला, जास्त नको. तेल तापू दे. तेल तापलेलं आहे, त्यात वाटप घाला आणि छानपैकी मिक्स करा. गॅस थोडा फास्ट करा, मिक्स करा चांगलं. मसाले घाला सगळे. मसाले चांगला परतवा, छानपैकी भाजायला हवा वाटप. सुगंध छान येत आहे. शिजवलेले चिकन घाला आणि मिक्स करा त्या वाटपामध्ये. गरजेनुसार पाणी घाला. जितकं तुम्हाला घट्ट हवं आहे किंवा पातळ हवं आहे तेवढं तुम्ही घालू शकतात. छानपैकी मिक्स करा. गॅस फास्ट असू दे. 6-7 शिट्या चिकनला बस होतात. कुकरच्या शिट्या 6-7 करा. चांगलं मिक्स करा आणि चांगली उकळी येऊ दे. छान उकळी आलेली आहे. तयार झालं मालवणी चिकन रस्सा. गॅस स्लो करा आणि वरून कोथिंबीर घाला. तुम्ही भाकरीबरोबर किंवा मालवणी वडे तुम्ही त्याच्याबरोबर खाऊ शकता.
तयार झालं मालवणी चिकन रस्सा. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. मालवणी चिकन रस्सा आहे, भात आहे, कोंबडी वडे आहेत. मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केला आहे, तुम्ही नक्की चेक करा. रस्सा, कांदा आणि टोमॅटो. तुम्हाला हे संपूर्ण व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Shri Swami Samarth. Bless you. Thank you.